सध्याच्या इंटरनेटच्या जगात सोशल मीडियाचा वापर अतिप्रमाणात वाढलेला आहे. सोशल मीडियावरती प्रसिद्ध होण्यासाठी किंवा लाईक्स मिळवण्यासाठी कंटेंट्स क्रिएटर्स काही करताना दिसत आहेत. रील्स बनवण्यासाठी तसेच एखाद्या फोटोसाठी वेगवेगळे स्टंट करताना बऱ्याचदा आपला स्वतःचा जीव धोक्यात घालण्याचा प्रयत्न करत आहेत. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. या व्हिडिओमध्ये ही डान्सर एका भल्या मोठ्या सापाबरोबर फोटो काढताना तसेच रील्स बनवताना दिसते, पण अचानक तो साप तिच्यावर हल्ला करतो आणि पुढं असं काय भयंकर घडतं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या @sasbrowstyle या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. या viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये ती हातात साप घेतलेली दिसते. याबरोबरच ती खोलीत आणखी कोणाशी तरी गप्पा मारताना पाहायला मिळते. मात्र तिच्या हातातील हा साप अचानक तिच्यावर हल्ला करतो. सुरुवातीला ही महिला सापाबरोबर कॅमेरासमोर उभा राहून पोज देताना दिसते, पण अचानक या सापाने तिच्या नाकाचा चावाच घेतलाय. अगदी काही सेकंदाच्या या क्लिपमध्ये दिसत आहे की ही महिला साप हातात घेऊन त्याचे चुंबन घेत असल्यासारखा चेहरा करत होती, पण साप तिच्या चेहऱ्याकडे येतो आणि वेगाने नाकाचा चावा घेतो. सापाने चावा घेतल्यानंतर महिलेच्या नाकावर व्रण देखील उठल्याचं तुम्हाला दिसते. सापांना चावा घेतल्यानंतर ही महिला सापाला खाली फेकून देते आणि नाक हातात पकडून भीतीने ओरडू लागते. या महिलेने नंतर दुसरी एक पोस्ट केली आहे, ज्यामध्ये आपल्या फॉलोअर्सना सापाने चावल्यानंतर तिच्या नाकावर पडलेले व्रण दाखवताना दिसते. दरम्यान हा व्हिडिओ चावतानाचा सोशल मीडियावरती म्हणजेच इंस्टाग्रामवरती प्रचंड viral होत असून 50 मिलियनपेक्षा जास्त लोकांनी पाहिला आहे. यावर अनेक नेटकरी संमिश्र अशा प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या @sasbrowstyle या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.